Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. चोपडा तालुक्यातील एका गावामध्ये काही दिवसांपूर्वी अशोक देवराम पाटील या नराधमानं बालिकेवर अत्याचार केल्याप्रकरणी चोपडा ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु या नराधमास फाशी शिक्षा होण्यासाठी आदिवासी संघटनांनी चोपडा येथील विश्रामगृह येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालयापर्यंत आदिवासी संघटना एकत्र येऊन नराधमास फाशी शिक्षा मिळावी, नाबालिक मुलीस न्याय मिळावा यासाठी मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालय ते मोर्चा पोहोचल्यानंतर निवेदन घेण्यासाठी काही कारणास्तव तहसीलदार हे येथे उपस्थित नसल्याने एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी निवेदन नायब तहसीलदार दत्तात्रय नेतकर आणि पोलीस निरीक्षक के के पाटील यांना दिले. यावेळी ढवळे म्हणाले की तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना खुर्चीचा जास्त मोह आहे असं म्हणत त्यांना धारेवर धरले आणि निवेदन देतेवेळी असे म्हटले की लवकरात लवकर पीडित मुलीस न्याय मिळावा, नाहीतर यापुढील आंदोलन हे उग्र स्वरूपाचे होईल असे देखील त्यावेळेस ढवळे म्हणाले. या प्रसंगी उपस्थित भारत राष्ट्र समितीतर्फे कोमल पाटील जिल्हाध्यक्ष आणि इतर महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यात आदिवासी विविध संघटना, आदिवासी कार्यकर्ते आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जनआक्रोश मोर्चामध्ये सहभाग घेतला. कायदा आणि सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरिता चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जनआक्रोश मोर्चाकरिता शासकीय विश्रामगृह ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील जनआक्रोश मोर्चेसाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आरंभ पर्व न्यूजसाठी प्रतिनिधी पंकज तायडे, चोपडा. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.